मराठा समाजाचं EWS गेलं या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. मात्र ते कुणामुळं गेलं यावर चर्चा होणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या पोलीस भरती सुरू आहे आणि अनेक पोलीस भरतीमध्ये SEBC, open आणि OBC याच्यापेक्षा EWSचा कट ऑफ पॉईंट हा खाली आहे आणि अनेक जिल्ह्यामध्ये मुस्लिम समाजाची भरती पोलीस दलामध्ये या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं सरकार समर्थक, सरकारचे प्रवक्ते, 50 पैशावर प्रति ट्विट करून पोट भरणारे काही अंधभक्त, काही लाचार मीडिया आणि आणखी काही जण हे सरकारचं समर्थन करतायत की कुणाच्या तरी अडेलतट्टूपणामुळं मराठा समाजाचं EWS गेलं. मुळात मराठा समाजाचं EWS गेलं का? तर हो, गेलं आहे. कोणतं गेलं आहे? राज्य पातळीवर मराठा समाजाचं 10% EWS बंद झालेलं आहे. म्हणजे या 10%मध्ये 76 जाती होत्या राज्यातल्या, त्यातली मराठा ही जात आता बाहेर पडली आहे. कशामुळं पडली? <clears throat> न्यायमूर्ती शुक्रे आयोगाच्या अहवालानुसार <clears throat> राज्य सरकारनं या ठिकाणी मराठा समाजाला 10% SEBC देण्याचा कायदा केला आणि त्यामुळं हे सामाजिक आरक्षण आहे. सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणा सिद्ध ठरल्यामुळं हे सामाजिक आरक्षण आहे आणि ज्या ज्या प्रवर्गांना सामाजिक आरक्षण आहे त्यांचं EWS बंद होतं आणि म्हणून या ठिकाणी मराठा समाजाचं राज्य पातळीवरील 10%मध्ये असलेलं EWS या ठिकाणी बंद झालेलं आहे. आता अनेकांचे आक्षेप आहेत की <clears throat> म्हणजे उदाहरणार्थ भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते प्रवीण दरेकर असं म्हटले की आम्ही पहिल्यापासून सांगत आलो आहे की मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागेपर्यंत ज्या सवलती चालू आहेत, जे EWS आरक्षण आहे त्यात मराठा समाज 90 ते 95% लाभ घेत होता आणि ते चालू राहावे. आणि जरांगेनं प्रश्न निर्माण केल्यानंतर तांत्रिकदृष्ट्या EWSचा लाभ मराठा समाजातील तरुण घेऊ शकले नाहीत, त्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. मराठा तरुणांचे झालेले नुकसान कोण भरून देणार आणि याची जबाबदारी कोण घेणार? आणि त्यांची अडेलतट्टू भूमिका आहे. आता मूळ प्रश्न हा येतो की जरांगे पाटलांनी EWSची मागणी केली का?
तर EWSचे मागणी राज्यात नाही, देशात कुठंच झालं नाही. सिंगल मोर्चासुद्धा EWSसाठी निघालेला नाही. परंतु केंद्र सरकारने हा अट्टहास धरला आणि त्यासाठी घटना दुरुस्ती केली. वास्तविकता देशातल्या अनेक राज्यामध्ये ही प्रखरतेने मागणी आहे की आरक्षण मर्यादा वाढवा. याकडे मात्र केंद्र सरकारनं डोळेझाक केली, सोयीस्कर डोळेझाक केली आणि आरक्षण मर्यादा वाढवण्याची आवश्यकता नाही असं असं स्पष्टपणे 105व्या घटना दुरुस्तीवेळी केंद्र सरकारनं सांगितलं. मग आता केंद्र सरकारनं जी घटना दुरुस्ती करणं आवश्यक आहे ती केली नाही आणि जी घटना दुरुस्ती गरजेची नाही ती केली. याला जबाबदार कोण आहे? राहिला दुसरा प्रश्न, जरांगे पाटलांनी 10% SEBC आरक्षणाची मागणी राज्य सरकारकडे कधीही केली नव्हती. तुम्ही कुठले आंदोलन काढून पहा, साष्टी पिंपळगाव असेल, वडीकाळ्या असेल, भांबेरे असेल, आंतरवाली सराटे असेल किंवा शहागडचा रास्ता रोको असेल, कुठलेही आंदोलन काढून पहा, कुठल्याही जरांगे पाटलाच्या प्रेस काढून पहा, त्यांनी मराठा समाजाला 50%च्या आतील आरक्षण मागितलेलं आहे. ते कशासाठी? की सर्वोच्च न्यायालय सांगतंय की इंदिरा साहनी प्रकरण असेल, विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन असेल किंवा अनेक प्रकरणं असतील, यामध्ये सर्वोच्च न्यायालय आणि अनेक उच्च न्यायालय सांगतात की आरक्षण मर्यादा ही 50% असावी. त्यामुळं जरांगे पाटलांनी मागणी केली की 50%च्या आत असावी. आणि 1 जून 2000चा शासन निर्णय आहे की जी 13 ऑक्टोबर 1967ला OBC प्रवर्गाची यादी आली, त्या 83 क्रमांकावर कुणबी आहे. 1 जून 2004नुसार मराठा कुणबी आणि कुणबी मराठा ही कुणबीची तत्सम जात म्हणून त्यामध्ये आहेत आणि त्या नोंदी शोधा आणि मराठ्याला आरक्षण द्या, हे गॅजेट लागू करा आणि मराठ्याला आरक्षण द्या, ही साधी आणि सरळ मागणी आहे. मग त्यांनी 10% SEBC आरक्षणाची मागणी केलीच नाही, तर मग त्यांच्या मात हे का मारता? हे महापाप हे राज्य सरकारचं आहे. हे महापाप फक्त सर्व राजकीय पक्षांचं आहे, विरोधी पक्षसुद्धा यात सामील आहेत. कारण ज्या वेळेस 10% SEBC आरक्षणाचा कायदा आला त्यावेळेस विरोधी पक्षानं सुद्धा आपलं तोंड उघडलेलं नाही, त्यावर ब्र शब्दसुद्धा काढलेला नाही. का? कारण त्यांना सुद्धा माहिती आहे, प्रत्येक पक्ष म्हणतोय की मराठा समाजाला आरक्षण द्या, परंतु कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता. म्हणजे कोणतं? 50%च्या वरचं. कशामुळं? काय कारण आहे? मराठा समाज काय तो परग्रहाहून आला का एखाद्या परदेशातून आला? कशामुळं? म्हणजे हे सगळं गौड बंगाल आहे, ही सगळी सगळ्यांनी मिळून केलेली शुद्ध फसवणूक आहे आणि जरांगे पाटलाच्या नावानं ते खपावतात. कशामुळं? आता मीडियामध्ये चर्चा आहे, ते जय महाराष्ट्रसारखा चॅनलवाला तर सरळ म्हणतोय की मराठे बसले आणि मुस्लिम घुसले त्या पोलीस भरतीमध्ये. ही भाषा योग्य नाही. मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो, अत्यंत जबाबदारीनं बोललं पाहिजे. काल ते IBN Lokmat, news 18 लोकमतवाल्यांनी सुद्धा चर्चा घडून आणली आणि त्यांचंही म्हणणं हेच आलं की मराठा समाजाचं या ठिकाणी EWS गेल्याला जबाबदार कोण आहे? आणि म्हणजे सगळा रोख जरांगे पाटलाकडे. जरांगे पाटलाची 1%ही मागणी नाही, कुठंही ते बोललेले नाही, तुम्ही ते बळजबरीनं थोपवलेलं आहे आणि त्यामुळे ते आरक्षण बंद झालेलं आहे. मग जरांगे पाटील जबाबदार कसे? साधा प्रश्न आहे ना हो. येड्याला बी कळत नाही काय तर नेमकं. म्हणजे करायचं तुम्ही आरक्षण राज्य सरकारनं बंद करायचं. आता दरेकर असं म्हणतात की कोणाच्या तरी आडेल तट्टूपणामुळं, म्हणजे SEBC Jarange पाटलानं दिलं आहे का सरकारनं दिलं आहे? मग आडेल तट्टूपणा कोणाचा, जरांगे पाटलाचा आहे का सरकारचा आहे? जरा थोडंसं बोलताना आपण एका जबाबदार पक्षाचे प्रतिनिधी आहात, जबाबदारीनं बोला साहेब, कारण हे चुकीचे मेसेज देऊ नका समाजामध्ये. मूलतः तुम्हाला बोलायचं तर अनेक गोष्टी आहेत. जसं तुम्ही राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलं तसं केंद्रात द्या, त्याच्यावर बोला साहेब. इंदिरा साहनी प्रकरण आणि मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार OBC प्रवर्गाला लोकसंख्येच्या प्रमाणात निम्मे आरक्षण असते, हे तर सत्य आहे. गायकवाड आयोगामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या 32% होती. आता लोकसंख्या वाढते, ती 33% व्हायला पाहिजे, 35% व्हायला पाहिजे. बरं नाही गृहीत धरलं तर 32%च राहायला पाहिजे. परंतु आता ती शुक्रे आयोगाच्या माध्यमातून ती 28% दाखवण्यात आलेली आहे. बरं ते बी थोड्या वेळासाठी आपण गृहीत धरू. मग ही 28% लोकसंख्येला 14% आरक्षण द्यायला पाहिजे तुम्ही नियमानुसार. जे इंदिरा साहनी प्रकरणाचा निकाल आहे आणि जे मंडल आयोगाचे शिफारसी आहेत त्यानुसार तुम्ही 14% आरक्षण द्यायला पाहिजे. मग तुम्ही 10% काय दिलं? तुम्ही 4% का कमी केलं? यावर का बोलत नाही दरेकर साहेब? म्हणजे ज्या गोष्टीवर बोलायचं त्यावर बोलायचं नाही. आणि अनेक जण म्हणतात, नामदार छगन भुजबळ आणि कंपनी असे अनेक प्रकारे बोलतात की मराठा समाज मागासच नाही. मग लोकसभेत SEBC आरक्षणाचं विधेयक आलं, त्यात मराठा समाज मागासलेला आहे, यावर तुम्ही का बोलत नाही? न्यायमूर्ती शुक्रे आयोगानं अहवाल दिला आणि आपल्या शिफारसीमध्ये सांगितलं की मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे. त्या कॅबिनेटमध्ये तुम्ही होतात, त्यावर तुम्ही का बोलत नाहीत? सरकारनं नोटिफिकेशन काढलं, गॅजेटमध्ये प्रसिद्ध केलं, त्यामध्ये मराठा समाज मागासलेला म्हटले, त्यावर तुम्ही का बोलत नाही? म्हणजे तुम्ही फक्त सोयीचंच बोलता. आणि आता जे शुक्र आयोगानं सर्वेक्षण केलेलं आहे, ज्यामध्ये पूर्वी 18%, 18.63% मराठा समाजाचं या ठिकाणी नोकऱ्यामध्ये प्रतिनिधित्व होतं. आता 5 मे 2021 रोजी जो सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला, मराठा आरक्षण रद्द केलं, त्यावेळेस त्याचं पर्सेंटेज त्यांनी दुप्पट केलं, कारण मागास प्रवर्गाचे 52% सोडून दिले आणि 48वर पर्सेंटेज काढलं. त्याच आधारावर आता सर्वे केला आहे आणि तो सर्वे असं सांगतो की मराठा समाजाचं शासकीय किंवा या सर्व नोकऱ्यामध्ये मराठा समाजाचं प्रतिनिधित्व 9% आहे. म्हणजे डायरेक्ट दुपटीनं घसरलं आहे. मग याला जबाबदार कोण आहे? दरेकर साहेब यावर का बोलत नाही? किंवा जे काही अंधभक्त आहेत, ज्यांचं पोट फक्त 40-50 पैसे प्रति ट्विटवर भरलं जातं, ते का बोलत नाही त्याच्यावर? आणि जरांगे पाटलाच्या माती हे का का खापर फोडता? अहो, जी त्यांची मागणीच नव्हती ती तुम्ही बळजबरीनं लादली. जे आरक्षण समाजाला मान्यच नाही, ठीक आहे, मान्य असतील ते घेतील, तर ते तुम्ही का थोपवता? साधा आणि सिंपल गणित आहे, सरळ सरळ उदाहरण आहे की मराठा समाज हा मागास ठरलेला आहे आणि त्याचा 50%च्या आत समावेश करावा आणि मराठा आणि ओबीसी मिळून त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे भांडावं की आरक्षण मर्यादा वाढवा. किंवा या ठिकाणी मराठा हा कुणबी आहे, कुणबीची आपल्याकडं जवळपास 57 लाख नोंदी सापडलेल्या आहेत, एवढ्या प्रचंड नोंदी सापडलेल्या आहेत, त्याच्यावर एक कायदा करा मराठा आणि कुणबी एक आहे. किंवा हेही करायचं नसेल तर ते सगळे सोयरे लागू करा किंवा 1 जून 2004च्या शासन निर्णयात सुधारणा करा, आणखी एक कॉमा देऊन त्याच्यात या ठिकाणी मराठा शब्द समाविष्ट करा. मार्ग अनेक आहेत. सरकारला फार मोठं काही असं कष्ट घ्यायची गरज नाही आणि कुठलेही दंगली होणार नाहीत. मराठा आणि ओबीसी बांधव सुजाण आहेत. प्रकाश आंबेडकर साहेबांची सध्या आरक्षण बचाव यात्रा आहे आणि त्यांनी त्याच्यात सांगितलंय की ओबीसी हे जरांगे पाटलाच्या मागणीच्या विरोधात बोलत नाहीत. मग त्यांचं म्हणणं की त्यांनी बोलावं, तर सामान्य ओबीसी हा मराठा समाजाच्या सोबत आहे. त्यांची इच्छा आहे की आपलेच बांधव आहेत आणि यांना आरक्षण मिळालं पाहिजे. मग अडचण नेमकी कुठे आहे? अडचण फक्त राजकीय इच्छाशक्तीमध्ये आहे आणि कुठलाच आमदार बोलत नाही. आता हे आरक्षण द्यायचं असेल तर कोणाचं तरी आरक्षण कमी करावं लागेल. मग ते कसं कमी करायचं, काय निकष लावायचे, कसं विश्वासात घ्यायचं, हे सगळं या सरकारनं, मायबाप सरकारनं, राजकीय पक्षाने ठरवावं. परंतु मराठा समाज हा मागासच आहे आणि त्याला तो 50% आतील आरक्षणासच पात्र आहे. त्यामुळं मराठा समाजाला 50%च्या आतील आरक्षण द्यावं. आणि हा जो चुकीचा अपप्रचार आहे की EWSचं मेरिट घसरलं, ते घसरणारच ना. EWS लागू करताना असा कुठला कोणता सर्वे करण्यात आला? काय सर्वे येतो? EWS लागू करताना काय, कुठं कोणता आयोग स्थापन केला आणि त्याच्यामुळं काय परिणाम होणार आहे त्याची कुठं विचार केला? आता महाराष्ट्रामध्ये त्या EWSचं मेरिट हे डायरेक्ट खालीच असणार आहे. मग याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार <coughs> ज्यांनी EWS केंद्रात लागू केलं, म्हणजे केंद्र राज्यात ते केंद्र सरकार जबाबदार आहे आणि महाराष्ट्रात 10% SEBC मराठाच्या माथी मारलं, याच्यामुळं मराठा समाजाचं EWS गेलेलं आहे. जरांगे पाटलावरील अपप्रचार थांबवा, खोटा प्रचार थांबवा, भूलथापा थांबवा.